ना भुजबळ नाही पाहून घेऊन ना। अध्यक्ष महोदय एकदा आरक्षण मिळू द्या भुजबळाचा कार्यक्रमच करतो आता एकच मिनिट अध्यक्ष महोदय चोवीस डिसेंबरला फिरता येते तुमच काय म्हणतात समाज माध्यमावर चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी भुजबळ फार्म ज्यांना कोणाला हे पाहायचं आहे त्यांनी नावं कळवावी किंवा कोण कोण पाहू इच्छितात बघा म्हणजे माझ्यावर हल्ला करण्याची तयारी सुरू झालेली आहे होणार प्रकाश सोळंकेचं झालं संदीप शिवसागरचं झालं कोण जायला तयार नाही आमचं सुद्धा होईल कोणी यावं अशी अपेक्षा नाही जे काय व्हायचं ते होईल पण अध्यक्ष महोदय त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय काल पासून मी सकाळी उठलो आणि पाहिलं अरे पोलीस का वाढवत रे तशाच काय झाली गडबड काय झाली साहित्यवरून इनपुट आलेला आहे ते भुजबळांचा रिपोर्ट हरकत नाही मला तयार आहे अध्यक्ष परंतु अध्यक्ष म्हणजे मला म्हणायचं हेच की हे जे आपलं चाललेलं आहे मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही त्यांना वेगळं आरक्षण द्या की सुंद थांबवा आज सर भुजबळ आहे आणखी कोणी ते झाला क्षीरसागर झाला आरती झाला आता भुजबळ होईल मग हे होईल मग ते होईल मग ते होईल आणि आपण सगळे विरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो झुंबीशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत लक्षात येईल आणि त्याला कोण गुळे आणि ती कशाला कोण खराब करीन हा स्वतःच ते काय असा आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी म्हणून आणि मग कोण आहे तू कोण आहे जातीवादी नाही तर कोण तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोर गरीब लोक भूमिका स्पष्ट करून तो करत नाही तिथं तुझा जातीवाद ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं तुझ्या लोकांना तू खाऊ दिलं नाही तिथं तुझा तू चांगल्या जातीवाद केला मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो तिथं जातीवाद तूच करतो सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच कुराडीची क्वायत्याची भाषा त्वाच करायची पाये तोडायची भाषा तोच करायची करायला बी लावायची आंदोलनं गावागावात उभा करायला तो लावायची तोच करायला लावायचे परत म्हणायचं मी दिवशी नाही आहे आणि तुला फोन गोळी मारेन कशाला इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुतलं नाही आरक्षण घेतो तर आम्ही शंभर टक्के तुला काहीच करायची गरज नाही आणि कोणता पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे त्याला गोळी मारणार पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाही हो त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळ त्याला कणून हवायची सवय लागलेली देणं त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची याड पटावणी बोलत कोणकडे बी त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार आहे तर तू त्याच गोळ्यातून आलेला आहे तुला काय कोण गोळ्या आणि ते भाषा काय शिकतो वेळ जेवाणीच्या आम्हाला आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं उगच काही सांगत आम्ही सांगितलं का नाशिकमध्ये आम्हाला काय प्रॉब्लेम आले आम्ही सांगितले का आम्ही आम्हीच हाताळले हे नाही का पोलिसाला प्रस्तावा देता आला जळगावला काय झालं आम्ही हाताळलं काय प्रशासनाला नाही का देता आला पोलीस प्रशासनाला काही नाही देता आला वाशिमला काय झालं पोलीस प्रशासनाला आमच्याबद्दल आमच्या बी जीवाला धोका आहे हे नाही तर आलं का आम्ही तो यासारखा बॉम्बल नाही जीवा धोका हिंगोली हिंगोली हिंगोलीत काय घडलं आम्हीच हाताळलं तो यासारखं असे करलो नाही आम्ही म्हणलो का आमच्या जीवाला धोका इथं अशी अशी गोष्ट होती ती संशयास्पद आहे कशी होती तपासली का आमच्याबद्दल पोलिसांना दिला का मग रिपोर्ट आम्ही म्हणतो का आम्हाला गरजच नाही ते खरं आहे एका आहे तुम्ही तपासा खोटं असलं तर सोडून द्या खरं असलं तर द्या रिपोर्ट दिला रिपोर्ट, भी का रिपोर्ट आमच्या जीवा धोका आहे म्हणून पोलिसांनी मग काय नाही दिला काही काही जिल्ह्यात चोवीसला सांगणार आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आज नाही सांगणार काय धोका आहे काय त्या त्या वेळेस घडलं ना आम्ही बघितलंय ते आम्ही चोवीसला सांगू तर आम्हाला काही अडचण नाही काही होत भी नाही आणि आम्ही कशाला भेद बी नाही जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको तर पाहत रहा मात्र बी महाराष्ट्र